आज अगदी विस्मरणात गेलेला पारंपरिक पदार्थ आपण बनवणार आहोत आणि ती म्हणजे गुरवळी. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी सुटसुटीत रेसिपी आहे, गोडाचा पदार्थ आहे, त्यामुळे तो लहान मोठ्या सर्वांनाच आवडतो, बनवायला अगदी सोपा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं आहे 1 कप रवा. रवा मात्र बारीकच घ्यायचा, जाड रवा वापरायचा नाही. नंतर आपण त्यात घालायचं दूध. तर अर्धा कप मी दूध घेतलं आहे, त्यातलं थोडं थोडं दूध आपण घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. एका वेळेला पूर्ण दूध त्यात ॲड करायचं नाही, तर थोडं थोडं दूध घालायचं, पीठ मळायचं. खूप घट्ट नाही आणि खूप सैल पण नाही, इतकं आपण हे पीठ मळून घेऊया. आणि पीठ मळायला जेवढं आपण अर्धा कप दूध घेतलं होतं त्यातलं 2 चमचे दूध तेवढं शिल्लक राहिलेलं आहे. तर इथे बघू शकता पीठ मी मस्त असं मळून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवून एक 15-20 मिनिटाकरता आपण रेस्ट करायला ठेवूया. आणि आता गुरवडीचं आपण बनवूया सारण. तर इथे मी घेतलं आहे 2 चमचे खसखस. तर गॅस अगदी कमी ठेवायची आणि कमी गॅसवर आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची, हलकासा रंग येतपर्यंत, खूप भाजायची नाही. तर इथे बघा खसखस भाजल्या गेलेली आहे, हलकीशी थंड करायची, नंतर त्याला घालायची खलबत्त्यात आणि हे आपण कुटून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता, पण आता थोडीशीच आहे त्याच्यामुळे मी ते खलबत्त्यात कुटून घेतली. जितकी कुटता येईल तितकी ती आपण कुटून घ्यायची. इथे बघा मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. आणि आता ही एका भांड्यात आपण काढून घेऊया. नंतर आपण यात घालायची पिठी साखर. तर एक 3 ते 4 चमचे पिठी साखर घेतली आहे. नंतर वेलची पूड किंवा जायफळ पूड जे असेल ते आपण घ्यायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि इथे गुरवडीचे आपलं जे सारण असतं ना ते तयार झालेलं आहे. बस एवढंच साहित्य लागतं, यापेक्षा फारसं काहीही साहित्य लागत नाही. तर इथे पीठ बघा छान असं रवा आपला मुरल्या गेलेला आहे. एकदा मळून घेऊया म्हणजे सर्व पीठ अगदी एकजीव होईल. हलकंसं मळून घ्यायचं आणि एवढंच पीठ मळायचं, खूप अगदी घट्ट पण नाही आणि अगदी सैल पण नाही. तर एक पिठाचा आपण गोळा घ्यायचा, त्याला छान असं गोल करायचं, पेढ्यासारखं करायचं आणि आपण काय करायचं याची पुरी लाटून घेऊया. जशी आपण नॉर्मल पुरी करतो ना तशी पुरी लाटून घेऊया. थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं, गरज वाटली तर, नाही वाटलं नाही वापरलं तरी चालेल. तर थोडंसं तांदळाचं पीठ लावून आपण ही मस्त अशी पुरी लाटून घेऊया. आता गुरवडी तुम्ही लहान मोठी कशीही करू शकता, जसे तुम्हाला हवी. नंतर त्यात चमचा 1.5 चमचा आपण सारण घालायचं, जे आता आपण सारण बनवलं ते. नंतर काय करायचं, कढईने मस्त असं पाणी लावून घ्यायचं, हलकंसं पाणी लावून घ्यायचं कढईला. आणि आता हे आपण पॅक करून घ्यायचं, म्हणजे आपण कचोरी करता वगैरे कसं करतो ना अगदी तसंच करायचं. तर असं हे पॅक करून घ्यायचं आणि वरचं जर थोडं जास्त वाटत असेल पीठ तर तेवढं आपण काढून घ्यायचं.
आणि हलकंसं हाताने दाबून घ्यायचं, त्याला थोडं एकसारखं आपण करून घ्यायचं. आणि आता ही आपण लाटून घेऊया. तर आता लाटताना खूप अगदी अगदी हलक्या हाताने लाटायचं, खूप असं जोर देऊन त्याला लाटायचं नाही आणि खूप मोठी करायची नाही, खूप छोटीही करायची नाही. अगदी हलक्या हाताने थोड्या वेळ ती आपण लाटून घेऊया. आणि ते बघा मस्त आपली ते गुरवळी लाटली गेलेली आहे. आणि आता ही तळून घेऊया. तर तेल सुरुवातीला 3 ते 4 मिनिट मस्त असं गरम करून घ्यायचं. नंतर गॅस कमी करायची, कमी म्हणजे मीडियम ठेवायची आणि ही गुरवळी आपण तेलात सोडायची. तर इथे बघू शकता मस्त अशी तळल्या जात आहे आणि अशी टम्म फुगते ही तेलात टाकल्या टाकल्या. आणि तेलात सोडताना ज्या ज्या साईडने आपण पॅक करतो ना ती साईड वर ठेवायची. तर इथे बघा सुरेख रंग आला आहे आणि खूप डार्क रंगावर ही तळायची नाही, हलकासा सोनेरी रंग आला की आपण काढून घ्यायची. तर इथे बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे, रंग किती सुरेख आलेला आहे आणि त्या मऊ होत नाही, मस्त अशाच खुसखुशीत राहतात. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. तर दुसरीसुद्धा आपण अशीच बनवून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची, तेलात मस्त अशी गुरवळी सोडायची, वरनं थोडंसं तेल आपण सोडायचं आणि दोन्ही साईडने अलटपलट करून थोडासा सोनेरी रंग किंवा गुलाबी रंग येतपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा दुसरीसुद्धा आपली गुरवळी तयार झालेली आहे, ती काढून घेऊया. अगदी सुटसुटीत पदार्थ आहे, कमी साहित्यातला आहे, गोळाचा पदार्थ आहे, त्याच्यामुळे लहान मोठे सर्वांनाच आवडेल आणि अगदी जुना पारंपरिक पदार्थ आहे, विस्मरणात गेलेला पदार्थ आहे. आणि गोळाचा पदार्थ म्हटलं की थोडंसं त्यावर ड्रायफ्रूट येतंच. तर मस्त असं वरनं थोडंसं जे घरात असेल ते ड्रायफ्रूट ठेवायचं, जे दिसायलाही छान दिसतं आणि चवीलाही मस्त लागतं. तर इथे मस्त आपली पारंपरिक गुरवळी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.